जूनच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये मान्सूननं चांगली हजेरी लावली होती, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रासह solapur जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र गेल्या 8 ते 10 दिवसापासून हा पाऊस दडी मारून गेलेला दिसून येतोय. खरीप पिकं जे आहेत ते धोक्यामध्ये आलेले आहेत. दुबार पेरणीचं संकटसुद्धा शेतकऱ्यांसमोर उभं राहिले. ज्या पेरण्या झाल्या आहेत त्या पेरण्या झाल्यानंतर सुद्धा आता पावसाची गरज आहे. मात्र सध्या त्या पावसानं विश्रांती घेतली असतानाच उजनी धरणाच्या अपडेटकडं आपल्या सर्वांचं लक्ष सातत्यानं लागून राहिले. आज दिनांक 30 जून रोजीची उजनी अपडेट सकाळी 6 वाजताची आपण जर पाहिली तर जो महत्त्वाचा आहे दौंडचा विसर्ग, तो दौंडचा विसर्ग हा कालच्यापेक्षा कमी झाला असून तो आज सकाळी 6 वाजता 1991 क्युसेक्स इतका हा दौंडचा येणारा विसर्ग आहे की जो काल जर विसर्ग पाहिला तर तो जवळजवळ 2821 क्युसेक्स इतका हा दौंडचा विसर्ग होता. आणि टक्केवारीमध्ये जर उजनी धरणाची पाणी पातळी मोजायची गेली तर आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही वजा 42.08% म्हणजे साधारण 42% जरी धरण म्हणलं तरी ते 42% धरण भरले आणि कालच्यापेक्षा हे वजा 0.35%ची आवक या ठिकाणी झालेली आहे. कालचीच धरणाची पाणी पातळी होती टक्केवारीमध्ये ती वजा 42.35% होती आणि आज 30 जून रोजी सकाळी 6 वाजता उजनी धरणाची ही टक्केवारी मायनस 42.08% इतकी आहे. आणि दौंडचा विसर्ग जो महत्त्वाचा आहे तो मात्र कमी झालेला दिसून येतोय आणि तो 1991 इतका हा विसर्ग दौंडचा आला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये पाऊस कशा पद्धतीने बरसतोय, किती पडतोय आणि दौंडच्या जे काही विसर्ग आहे त्या विसर्गावरतीच ही उजनीची सर्व गणितं अवलंबून असणार आहेत. घाटमाथ्यावरती सुद्धा पावसाने विश्रांती घेतली आहे, धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पावसाने विश्रांती घेतली आहे, परंतु तो पाऊस येणाऱ्या काही दिवसामध्ये सक्रिय होऊन उजनी धरणाची जी आवक आहे ती आवक निश्चितपणाने वाढेल अशी आशा solapur जिल्ह्यासह सर्वच शेतकऱ्यांना आहे. उजनी अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.